आज सर्व पितरी अमावस्येचा दिवस साजरा होत असून सर्वत्र पितरांना श्राद्ध घालण्याची प्रथा पाळली जाते. मात्र दुसरीकडे धुळ्यात शिवसेना ठाकरे गटाने अनोख्या पद्धतीने महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या विरोधात आक्रमक होत महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच श्राद्ध घातले असून गेल्या 5 वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात येऊन कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत यावेळी ठाकरे गटाच्या वतीनं सत्ताधारी भाजपचे श्राद्ध घालत यावेळी ठाकरे गटाने निषेध नोंदवला.
श्राद्ध घाला, श्राद्ध घाला,
अरे श्राद्ध घाला, श्राद्ध घाला, अरे श्राद्ध घाला, श्राद्ध घाला, हे अतृप्त आत्म्यांचं
धुळेकरांना पाणी आरोग्य यंत्रणेचा, आरोग्य यंत्रणेचा.
200 कोटीच्या रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या या भारतीय जनता पार्टीचा अरे या मनपा प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कॉन्क्रीट रस्त्यावर डांबर ओतणाऱ्या या मनपा प्रशासनाचा अरे कोण म्हणल्या या आरोग्य व्यवस्थेचा?
बोला.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे गेल्या 5 वर्षात एक छत्री सरकार या महापालिकेत भाजपचं होतं, आज सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी या भाजपला आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना ज्यांनी जे धुळेकर जनतेना चांगले दिवसाचे आणि विकास कामाचे आश्वासन दिले त्यांचा आज त्यांना श्राद्ध घालतोय. इतक्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केलेला आहे या भाजपच्या मंडळींनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांचा धिक्कार करतोय आणि आज सर्व पितरी अमावस्याचं त्यांना आज आम्ही श्राद्ध घालतोय भ्रष्टाचार केल्याबद्दल.
अण्णा बोला.
ह्या धुळे शहरामध्ये धुळेकर जनतेने एक हाती भाजपला सत्ता दिली, खासदार निवडून दिलं, महापालिका 5 वर्ष दिली, परंतु या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या धुळे शहराला रोज पाणी देऊ असं आश्वासन या भाजपने दिलं होतं. ते रोज पाणी तर जाऊ द्या, 10-10 दिवस मिळत नाही. रस्ते अनेक भागांमध्ये रस्ते नाही, ते रस्त्यांची दुर्दशा वाईट झाली आहे. खड्ड्यांमध्ये रस्ते का रस्त्यामध्ये खड्ड्याची परिस्थिती आहे. अनेक आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून या महानगरामध्ये या प्रशासनाच्या विरोधात, या भाजपच्या विरोधात आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले, परंतु कुठल्याच आंदोलनाची दखल घेतली गेली नाही. अनेक चौकशीची मागणी केली, तेही झालं नाही. अनेक अनेक आश्वासन यांनी दिले होते, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही, तरी देखील ते निवडणुकीला सामोरे जाण्याची भाषा करतात. म्हणून आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी या सर्व भ्रष्टाचारी आत्म्यांचं श्राद्ध घालून आज सर्व पितृ अमावस्येला आम्ही निश्चित करीत आहोत.
आपण पित्र घालतो, पित्र जे अतृप्त आत्मे असतात त्यांच्यासाठी घातले जातात.
5 वर्ष भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये, धुळे नगरपालिकेमध्ये, लोकसभेमध्ये धुळेकरांनी सत्ता दिली आणि या सत्तेचा दुरुपयोग झाला आणि यांचे भ्रष्टाचार्यांचे अतृप्त आत्मे हे अजूनही प्रसन्न झाले नाही, तृप्त झालेले नाहीत. प्रत्येक योजना, अक्कलपाडा धरण 2013ला पूर्ण झालं, त्याचं पाणी जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी यांना 2024 आलं तरी पाणी पोहोचवता आले नाही. 112 कोटीची योजना 170 कोटीवर गेली. त्यानंतर रस्त्यांसाठी 500 कोटी रुपयाचा निधी आणला असं सांगितलं. 4.5 4.75 वर्ष रस्त्यांची कामं सुरू झालेली, जे रस्ते झालेत त्यांची वाढीव एस्टिमेट केले, तिथे भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्यांच्या कामामध्ये. त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यामध्ये भूमिगत गटार योजना आहेत, जी भूमिगत गटार योजना या शहराचे सगळे रस्ते खोदून टाकले आणि या रस्त्यांच्या कामामध्ये टक्केवारी वाढवत गेले, ज्या ठेकेदारांकडनं रस्त्यांची नासधूस झाली आणि 5 वर्षामध्ये एकही रस्ता, एकही भूमिगत गटारचं काम पूर्ण झालेलं नाही. अशा प्रकारच्या भ्रष्टाचारात डुबलेल्या अतृप्त आत्म्यांना श्रद्धांजली करण्यासाठी आणि त्यांची पित्र घालण्यासाठी आजचा शिवसेनेचं आंदोलन आहे.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.